होतील होतील युद्ध का होतील, येतील येतील अतिरेकी लोक येतील, मोठाला करतील, काश्मीर खोऱ्यात गडबड करतील. होईल होईल भारत पाकिस्तान चुप युद्ध होईल, होतील होतील बॉम्बस्फोट होतील, शहराला लागून असलेली शहर उद्ध्वस्त होतील. हिंदू धर्माचा झेंडा का मिरवत राहील. अनेक देश हिंदू धर्माचा स्वीकार करतील. चीन देश भारतावर आक्रमण करील. भारत सैनिक मोठ्या शर्तीने का लढतील. भाकणूक करणं हा केवळ आणि केवळ गुरु माऊली कृष्णात ढोणे महाराज यांचा मान आहे. गुरु माऊली कृष्णात ढोणे महाराज हे मामांचे मानाचे भाकणूककार आहेत. गुरुंच्याला ती भाकणूक झाली, आदमापुरात ती भाकणूक पार पडली. फक्त त्या भाकणुकीचं भाषांतर मी सांगण्याचा प्रयत्न करेल आणि ती पण सांगण्यासाठी मामाचाच आशीर्वाद असेल, माझ्याच्याने ते शक्य होणार नाही. माझ्या देवानं जगदुनियेची भाकणूक केली. देव सांगू लागला, मेघयान मळा माझ्या आगासाचा फळा आश्मकाच्या धारा. हाय की गा हाय मेघ उदंड हाय, हाय की गा हाय बांधा आड बांध शिवा आड शिव, मेघाची कावड गैरहंदा मी उदंड हाय. मेघाच्या पोटी आजार हाय, हाच पिका पाण्यावर हाच द्रोणागिरी पर्वतराव, देव एका पायावर उभा राहिलाय. लागलाय लागलाय जगदुनिया निहाराय लागलाय, त्याच्या माग अंधार त्याच्या पुढं अंधार पडलाय. कोल्हापूरचं राजघराणं क्षत्रिय वंशातला हाय, पिंजऱ्यातला राघू भाषण करील चित्त देवावं. हाय की का हाय ही धर्माची गादी हाय, धर्माच्या गादीला तुम्ही राम राम करा. आदमापूर पुण्यभूमी गाव पवित्र होईल, आदमापूर तीर्थक्षेत्र प्रति पंढरपूर होईल. मानव एकादशीला माझा तिथं सोहळा निघतोया, 33 कोटी देव सोहळ्याला हजर राहतील. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाचा मी अवतार आहे. मी स्वतः परब्रह्म असून शेष नारायणाचा मी शिवशंभोचा अवतार आहे. कांबळ्याच्या खोळात मी फुलाच्या माळेत बसतोया, जग दुनियेची दडण लढण करत असतोया. चालया चालया इथं बाळूमामाचा दरबार भरलाया, बाळूमामाची कीर्ती जग दुनियेत वाढत जाईल. आदमापूरचा आघात मोठा जगात झेंडा मिरवत जाईल. आदमापुराच्या पुजाऱ्या मानकऱ्याला माझा आशीर्वाद राहील. आदमापुरात मी आसान टाकलं, निशाण ठेवलं, वाघापुऱ्याच्या अंगी मी संचार घेतला. आहे की हाय आदमापूर सोन्याची काडी, आदमापुराच्या पुजाऱ्या मानकऱ्याला माझा आशीर्वाद राहील. आदमापुरात मी आसान टाकलं, निशाण ठेवलं. माझ्या जमीन सोन्याचं पुढं पाडशीला तर यमपुरी दाखवील. माझी निंदा विटंबना करशीला तर मातीत मिसळून जाशीला. मी जळी मळी काष्टी पाषाणी हाय, चालया चाललंय इथं जगाचं भविष्य चाललंय. पहिला मुद्रा थोपून जाईल, दुसरा मुद्रा मध्यम राहील. पुराण मार्ग तीनवा मुद्रा काका कार्तिकी रोहिणी मिरगाच्या बहिणी मिरवीत मिरवीत गोळी कोकण गंधारी मिरवील. बागाड बाग शिव आड शिव सस्ती रोहिणी निघता मिरग निघाल्या आडतरा, मिरग निघाल्या आडतरा तरण होईल, जग दुनियेचा पेरा होईल. ऐका बाळांनो, ऐका तऱ्हेनं, इथून पुढे धान्य धुन्याच्या चोऱ्या का होतील. राजियानं धान्य मध्यम पिकलं, देवयानं धान्य उदंड पिकलं. जमिनीतलं धान्य बड बेमान हाय, धान्य दुनियाच्या इथून पुढं चोऱ्या का होतील. वैरण वैरण सोन्याची होईल, वैरण वैरण सोन्याची होईल. वैरण कोणाचं धान्य दारात का ठेवला, वैरण वैरण सोन्याची होईल, चोऱ्या का होतील, सांभाळून राहावा. ऐका बाळांनो, ऐका तऱ्हेनो, कालवल कालवल दुनिया कालवल, उडल उडल धूळ माती का होईल. कळपातला बकरा कळपात लढून गेलं. घरातून गेलेला मनुष्य माघारी येईल म्हणून आशा धरू का नका. ऐका बाळांनो, ऐका तन्यांनो, कलियुगात मनुष्याला बुद्धी जास्त, आयुष्य अल्प आयुष्य राहील. कलियुगामध्ये मनुष्य अल्प आयुष्य का जन्मलं. हाय की हाय ठेसला मराठा, हाय की हाय ही भाजीवरची पाकळी. ऐका बाळांनो, ऐका तन्यांनो, कालवल कालवल दुनिया कालवल, फुटल फुटल मुडा फुटल. माईचं लेकरू माईला ओळखायचं नाही, आईचं लेकरू माईला ओळखायचं नाही, गाईचं वासरू गाईला भेटणार नाही, कुणाचं फटकुर कुणाला होईल, चालता बोलता मनुष्याचा जीव का जाईल. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, होईल होईल भुईकंप होईल, होईल होईल भुईकंप होईल, काळ्या खडकाच्या का लाया का होतील. वादळ वार भुईकंप यानं जगाची दुनिया कालक होईल. होईल होईल जल प्रलय होईल, जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, होतील होतील युद्ध का होतील, येतील येतील अतिरेकी लोक येतील, मोठाला करतील, काश्मीर खोऱ्यात गडबड करतील. होईल होईल भारत पाकिस्तानचं चुप युद्ध होईल, होतील होतील बॉम्बस्फोट होतील, शहराला लागून असलेली शहर उद्ध्वस्त होतील. हिंदू धर्माचा झेंडा का मिरवत राहील. अनेक देश हिंदू धर्माचा स्वीकार करतील, चीन देश भारतावर आक्रमण करील, भारत सैनिक मोठ्या शर्तीने का लढतील. ऐका बाळांनो, ऐका तान्यांनो, इथं करशील सेवा तर खाशील व्यापार, इथं करशील चाकरी तर खाशील भाकरी, इथं नीती धर्म.
वागशीला तर काय मी कमी पडू देणार नाही. इथं चुकीनं वागशीला तर थोबाडीत खाशीला, इथं सत्यानं वागशीला तर चार दिस सुखाने खाशीला. आलोया आलोया म्या सांगत आलोया, आज आलोया आलोया म्या सांगत आलोया. भाकणुकीचं चार शब्द शहाणपण शिकून जाईल. ऐका बाळांनो, ऐका तनेनो, तरी अन वरी वैची जगत में स्वामी करेनो. टाळ्यानं ताप बाळांनो, की हो बाबा उदंड आहे. ऐकलेलं आहे आठवडा का तरी आजार मनुष्याचा होईल. डॉक्टर लोक हात ते करतील, रोगाला औषध सापडणार नाही. मानव चुकलं, कोरोना चुकणार नाही. कोरोनापेक्षाही महाभयंकर महामारी येईल. होईल होईल जगाच्या विनाशाला प्रारंभ होईल. कृष्णामाईच्या काठीला 9 लाख हजार कर्नाटकच्या जलाशयाला भंगार पडलं. होईल होईल जलप्रलय होईल. ऐका बाळांनो, ऐका ताईंनो, घालीन घालीन पांढरीचा शेवट घालीन, करीन करीन पांढरीची राखण करीन, घालीन घालीन कांबळ्याचा शेवट घालीन, करीन करीन बाळांनो पांढरीची राखण करीन. त्या देवानं भविष्यवाणी केली. हा देव खूप मोठा आहे. त्या देवाची सुंदर अशी सर्वांनी सेवा करा, एवढी सर्वांना विनंती करतो.